लक्ष्मण हाकेंनी आता सभेमध्ये असं वक्तव्य केलंय की 11 क्वालिफाईड आमची मुलं काढतो, तुमच्या मुली द्या, किंवा आता 96 कोळी असा काही मराठा राहिलेला नाही, ओबीसी झालेला आहे, यावर आपलं मत काय?
संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे, हा हाके एड झावाय, तो एड झावा, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. अरे हाके, तुझ्या बापाला सांग, तुझी जर बहीण शिल्लक असेल, तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का, भाकर घेऊन जाणार आहे का? आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान, मुसलमान जातातली. छगन भुजबळची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुईरीक भाकर घेऊन जातोय का तुझ्या इथं? तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना. हा, वाघमारेची एखादी जर पोरगी आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन? काय बोलतोय हाके? अरे आजपर्यंत मी तुला हाके म्हणून आदरानं बोलत होतो, पण तू माझ्या जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोयस. एक दिवस असा येईल, तू समोर ज्या दिवशी भेट, तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बापाचं नाव बदलणार. अरे हाके, तुला कळलं पाहिजे, सोयरीक हा पार्ट.